कोणतीही निवडणूक आली तरी अजूनही पायाभूत सुविधांचीच चर्चा होते. वास्तविक चांगले रस्ते, स्वच्छ आणि मुबलक पाणी, कचरा व्यवस्थापन, ड्रेनेज आणि सार्वजनिक स्वच्छता ही कोणत्याही महापालिकेची जबाबदारी असते. पण दुर्दैवानं अजूनही निवडणूक आली की याच मुद्द्यांची चर्चा होते. आज आपण प्रभाग क्रमांक सतराचा आढावा घेणार आहोत. नवीन रचनेनुसार पूर्वीचं विक्रमनगर, टेंबलाईवाडी, शिवाजी विद्यापीठ आणि राजेंद्रनगर हे चार प्रभाग या प्रभागात एकत्र झाले आहेत. दाट लोकवस्ती असलेल्या टेंबलाईवाडी, विक्रमनगर, जाधववाडी या भागात बऱ्यापैकी नागरी सुविधा आहेत. राजेंद्रनगर झोपडपट्टीत सुद्धा रस्ते, गटारी आणि आता ड्रेनेज लाईनही टाकण्यात आली आहे. तर टेंबलाईवाडी, विक्रमनगरमध्ये अमृत योजनेतून ड्रेनेज लाईनची कामं सुरू आहेत. पिण्याच्या पाण्याचाही गंभीर प्रश्न नाही. पण महापालिकेच्या अपुऱ्या मनुष्यबळामुळं सार्वजनिक स्वच्छता वेळेवर होत नाही, तर झोपडपट्टी भागात रस्ते आणि गटारींचा अभाव आहे. त्यामुळं निवडून येणाऱ्या नगरसेवकांना किमान मूलभूत सुविधा देण्यासाठी आणि त्या टिकवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. प्रामुख्यानं कचरा उठाव आणि स्वच्छतेवर या प्रभागात लक्ष द्यावं लागणार आहे. पाहूया प्रभाग क्रमांक सतराचा पंचनामा.
नव्यानं तयार झालेल्या प्रभाग क्रमांक सतराची भौगोलिक व्याप्ती तशी मोठीच आहे. उचगाव हद्द, मोरेवाडी हद्द ते राजेंद्र नगरपर्यंत हा प्रभाग विस्तारलाय. नव्या प्रभाग रचनेमध्ये पूर्वीचे टेंबलाईवाडी, विक्रमनगर, शिवाजी विद्यापीठ आणि राजेंद्रनगर अशा चार प्रभागांची एकत्रित रचना झाली आहे. टेंबलाई उड्डाणपूल, हॉटेल एलिगंट समोरील भाग, जाधववाडी, विक्रमनगर, टेंबलाई परिसर, नवीन धान्य मार्केट यार्ड परिसर, Shivaji Vidyapeeth, green park, Vanrai park, कृषी विद्यापीठ परिसर, शांतिनिकेतन हायस्कूलपासून पुढचा नायरा पेट्रोल पंपापर्यंतचा परिसर, राजेंद्रनगर झोपडपट्टी, Arunoday housing society, revenue housing society हा सारा परिसर प्रभाग क्रमांक सतरामध्ये येतो. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीत कमलाकर भोपळे, प्रवीण केसरकर, शोभा कवाळे, लाला भोसले यांनी त्यावेळच्या चार प्रभागांचं नेतृत्व केलं होतं.
टेंबलाईवाडी टेकडीच्या पाठीमागील भागात आमदार अमल mahadik यांच्या निधीतून रस्ते आणि गटारीची कामं झाली आहेत. तर आता या भागात ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. पण ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी काही चांगल्या रस्त्यांची सुद्धा खुदाई झाली आहे. ड्रेनेज लाईन टाकल्यानंतर तातडीनं चर मुजवणं आणि रस्ता सुस्थितीत करणं आवश्यक आहे.
आमच्या भागामध्ये बऱ्यापैकी विकास काय नव्हता. हा अमल mahadik साहेब आणि मुतगी साहेब यांच्या सहवासातून बऱ्यापैकी आमच्या प्रभागामध्ये टेंबलाईवाडी, विक्रमनगर या भागात मुतगी साहेबांनी पाण्याच्या टाकीचं काम केलं. त्यानंतर एक संभाजी महाराज असा एक ओपन हॉल बांधला. शिवाय ड्रेनेजचं काम सर्वात मोठं एकशे पंधरा कोटीचं काम हे मंजूर करून आणलं. हे सध्या काम चालू आहे.
येथे कामं बरेच म्हणजे अमल महादे अमल महादेवराव mahadik साहेब आमदार यांच्याकडून सगळी भागातली कामं पूर्णपणे झालेली आहे. आत्ता ड्रेनेज लाईनचं एक मोठं काम म्हणजे आमच्या भागात आमच्या भागात मेन काम म्हणजे ड्रेनेज लाईनचं पाहिजे होतं, ते झालं आहे. प्रॉपर्टी कार्डसाठी सुद्धा आमचे मुदगी साहेब असे ते आमचे सगळे कार्यकर्ते यांच्याकडून साहेबांच्याकडे आम्ही मागणी केली आहे. ते पण काम या तीन चार महिन्यात होण्याची शक्यता आहे.
महापालिकेच्या टेंबलाईवाडी प्राथमिक शाळेच्या विकासासाठी आमदार mahadik यांच्या प्रयत्नातून सी एस आर फंडातून एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. शिवाय इथल्या व्यायामशाळेलाही साहित्य मिळाले. इथं असणाऱ्या इंदिरा बालोद्यानमध्ये बऱ्यापैकी स्वच्छता असते, पण खेळण्यांची दुरावस्था झाली आहे. तर टेंबलाईवाडीतील लक्ष्मी कॉलनीत काही ठिकाणी रस्ते झाले आहेत, पण अनेक ठिकाणचे रस्ते खराब असून त्याकडं कुणीही लक्ष दिलेलं नाही. तर गटारींची स्वच्छता वेळच्या वेळी होत नाही अशी तक्रार इथल्या नागरिकांनी केली. टेंबलाई मंदिर समोरील विक्रमनगरकडे जाणारा रस्ता प्रचंड खराब झालाय. दुसरीकडे टेंबलाई मंदिर टेकडीवर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून काही विकास कामं करण्यात आली आहेत. टेंबलाई आणि मरगाई मंदिराजवळचा प्रशस्त कॉन्क्रीटचा रस्ता बघितल्यानंतर बरं वाटतं, पण अनेक कामं दीर्घकाळ रेंगाळली आहेत हे सुद्धा वास्तव आहे. इथं येणाऱ्या भाविकांसाठी साधी स्वच्छतागृहांची सोय नाही, तर मंदिराच्या आवारात बसणाऱ्या विक्रेत्यांना सुद्धा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. शिवाजी विद्यापीठ लगत असलेल्या ग्रीन पार्क, वनराई पार्कमधील रस्ते त्या मानानं सुस्थितीत आहेत. शांतिनिकेतन ते आर के नगरकडे जाणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलं असलं तरी या नव्या रस्त्यावर अजूनही काही मोठमोठे खड्डे आहेत. तर नव्यानं बनवलेल्या डांबरी रस्त्याला सुद्धा व्यवस्थित लेवल नाही. त्यामुळे चारचाकी गाडीतून जाताना गाडी अशी हलत डुलत असते.
तर नायरा पेट्रोल पंपाच्या मागे असणाऱ्या अनेक कॉलन्यांमध्ये चांगले रस्ते होणं गरजेचं आहे. एस एस सी बोर्ड ते मोरेवाडी चौक या कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी आमदार अमल mahadik यांनी बारा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला. त्यामुळं इथले नागरिक समाधानी आहेत.
सोय झाले, रस्ते झाले, पाणी सोय झाली, झालं. आता काय समस्या? सध्या तर रस्त्याची कामं झाली आहेत, पाण्याची सोय झाली आहे इकडं. रस्त्याची सोय झाली, गटरीची सोय झाली, पाण्याची सोय झाली, समाधानी आहे सगळं इकडं.
रोड झाले, सगळे झाले, पाणी आहे, लाईटी आहेत, फक्त काय स्वच्छता होत नाही गटराची, गटरा बिटरा सगळे झाले.
गटर वगैरे काय विषय नाही, सगळं चांगलं झालेलं आहे आणि बाग वगैरे झालेलं आहे आमच्या इथे, रस्ते वगैरे चांगले झालेले आहेत, काय विषय नाही.
बरं, हा नमस्कार. राजेंद्रनगर प्रभाग क्रमांकमध्ये लालासाहेब भोसले यांच्या काळात बरेचसे चांगली कार्य काम पूर्ण केलेले आहेत. आता रस्त्याचं मोठं काम जे नागरिकांचं अत्यंत महत्त्वाचं जीवनाशी निगडीत हे काम पूर्ण केलेलं आहे. तसंच ग्राउंड, तसंच शाळेच्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा काही चांगल्या घटना त्यांनी त्या केलेल्या आहेत. आणि लालासाहेब भोसले यांच्या काळात बऱ्याचशा जनतेच्या विकास कामासंदर्भात त्यांनी पूर्तता केलेली आहे.
प्रभाग क्रमांक सतरामधील कंजारभाट वसाहतीमध्ये मात्र प्राथमिक सुविधांचा पूर्ण अभाव आहे. रस्ते, गटारी, पाणी अशा मूलभूत सुविधा सुद्धा इथं पोचलेल्या नाहीत. अनेक महानगरांची ही मोठी व्यथा आहे. झोपडपट्टीमध्ये चांगल्या मूलभूत सुविधा पोचत नाहीत आणि त्या निर्माण केल्या तरी टिकत नाहीत. त्यामुळं झोपडपट्टीचं बकाल स्वरूप कायम राहतं. हे विषचक्र कधी आणि कोण भेदणार हा अनुत्तरित प्रश्न आहे.
आमच्या भागात कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाहीत, ना गटर ना रस्ते, कुठलीही सुविधा नाही, ना टॉयलेटचं ना अजूनपर्यंत ते खा डामाचे दिवे पण बंद आहेत. किती वेळा तक्रारी करून कोण आमच्या तिकडे लक्षच देत नाही. आणि आम्हा आम्हासनी वाटते की पुढची पण कोण भविष्यात नगरसेवक झाले तर ती पण कामाची काय लक्ष देणार नाही असं वाटतंय आम्हाला.
राजेंद्रनगर परिसरात पाण्याची नवी टाकी बांधल्यानं पाण्याचा प्रश्न निकाली निघालाय. तर राजेंद्रनगर झोपडपट्टीमध्ये रस्ते, गटारी आणि पाण्याची सुविधा दिसून आली हो. विशेष म्हणजे या झोपडपट्टीमध्ये आमदार फंडातून ड्रेनेजची लाईन टाकल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. पण इथल्या झोपडपट्टीचा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. येणाऱ्या नगरसेवकांनी त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
राजनगरमध्ये एवढा चांगला लेआउट आहे जे रेकोर कॉलनीमध्ये सुद्धा नाही आहे, तो राजनगरमध्ये आहे. लाईट आहे, प पाण्याची व्यवस्था चांगली आहे, पण आम्हाला प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. त्यामुळं सगळ्यात मोठी आमची समस्या म्हणजे ही झाल्या. येत्या का काळामध्ये आमच्या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये आम्हाला चांगले रस्ते दिल्यात, चांगल्या गटराज केलं त्यांनी, चॅनल केल्यात, ह्या सुविधा चांगल्या मिळाल्यात आम्हाला, पण स्वच्छतेकडनं आम्ही अजून मागच राहिलेलो आहे.
आमासनी गटारी मिळाल्या, कॉन्क्रीट बी मिळालं, ड्रेनेज बी मिळाले, रेग्युलर कचऱ्याची गाडी हेडच.
राजेंद्रनगर झोपडपट्टीत काही ठिकाणी रस्ते झाले असले तरी काही भागातील रस्त्यांची दुरुस्ती करणं अत्यावश्यक आहे. तसंच वारंवार गटारी तुंबून राहत असल्यानं नागरिकांमध्ये तक्रारीचा सूर आहे. पण लोकांच्या बेपर्वाईमुळेच गटारी तुंबतात हे वास्तव नाकारता येणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता वेळच्या वेळी होणं गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक सतरामध्ये वीस हजार नऊशे तेहतीस मतदार आहेत. येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रवीण केसरकर, संदीप बिरंजे, मुस्ताक मलबारी, सचिन शेंडगे, शोभा कवाळे, विक्रम कांबळे, दत्ता मिसाळ, धनाजी मोरे, विश्वविजय कांबळे, कमलाकर भोपळे, रवींद्र मुदगी, अशोक मुसळे, राजू पाटील, शशिकांत पाटील, रशीद बारगीर, हेमंत बिरांजे, जहिदा मुजावर, मंगेश mahadik, बाळासाहेब आयवळे, bhageerathee महिला संस्थेच्या सदस्या शीतल तिरुके यांच्यासह दत्ता लोखंडे इच्छुक आहेत. चार सदस्यांचा प्रभाग असल्यानं सर्वांचेच पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सतरा क्रमांकाच्या या प्रभागात मूलभूत विकास कामं करणं आणि झालेली कामं व्यवस्थित मेंटेन करणं हे महत्त्वाचं असणार आहे. आणि मग त्यानंतर जमलं तर काही नाविन्यपूर्ण योजना आणि संपूर्ण शहराची प्रतिमा बदलेल अशा दीर्घ आणि शाश्वत विकासाच्या योजना राबवल्या पाहिजेत. पण तितका विचार करतो कोण? नगरसेवक म्हणून वर्षानुवर्ष तीच आश्वासनं आणि त्याच घोषणा, हेच चित्र याही निवडणुकीत कायम आहे.